भाजपच्या गोटातून अजून एक महत्त्वाची बातमी. भाजपकडून 48 लोकसभा मतदारसंघात निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. भाजपचा पराभव झाला त्या मतदारसंघात नेमका पराभव का झाला याचा रिपोर्ट तयार केला जाणार आहे. याचसोबत मराठा समाजाचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघात जाऊन लोकांची मतंही जाणून घेतली जाणार आहेत. काही मतदारसंघांमध्ये मराठा ओबीसी वाद त्याचा फटका बसलेला बघायला मिळाला, खास करून बीड, जालना, नगर इकडं, आणि त्याच्यामुळे मराठा फॅक्टर देखील आता भाजपकडून बघितला जाणार आहे. सोबतच 48 मतदारसंघांमध्ये, लोकसभा मतदारसंघांमध्ये आता निरीक्षक नेमले जाणार आहेत. भाजप राज्यातील पराभवाचा आढावा घेणार आहे. कोणकोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले, कुठल्या मुद्द्यांकडे कानाडोळा झाला, कुठल्या मुद्द्यांवरती काम करणं गरजेचं आहे, या सगळ्याचा आढावा या निरीक्षकांमार्फत घेतला जाईल आणि त्याचा अहवाल तयार केला जाईल.